संगतीर्थ वळसंग येथे भाविकांच्या उपस्थितीत मासिक शिवरात्रीच्या निमित्ताने ओम प्रतिमा रुद्राभिषेक सोहळा पार. तुकाराम बाबा यांच्या दिव्य सान्निध्यात अनेक जिल्ह्यातील पुरोहितांची उपस्थिती. जत तालुक्यातील प्रसिद्ध संगतीर्थ वळसंग येथे श्री ओम पंचाक्षरी माहेश्वर जंगम पोरा हितमंडळ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं श्री दानम्मा देवी आणि सोमनाथ मंदिर परिसरात मासिक शिवरात्रीच्या निमित्ताने ओम प्रतिमा रुद्राभिषेक सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी ओम नमः शिवायच्या नामोच्चारात हजारो भाविकांच्या उपस्थितीत सोहळा पार पडला. रायगड येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगड राज्याभिषेक सोहळ्यात सहभागी झालेले पुरोहित तथा श्री ओम पंचाक्षरी माहेश्वर जंगम पोरा हित मंडळाचे अध्यक्ष माहेश्वर मूर्ती पांडुरंग जंगम, सचिव महेश कुमार जंगम, खजिनदार राज्यपुरोहित प्रकाश स्वामी, उपाध्यक्ष श्रीकुमार हिरेमठ यांच्यासह संगतीर्थ वळसंग येथील लोकप्रतिनिधी उपस्थित होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली रुद्राभिषेक, अभिषेक, पूजन आणि विविध वैदिक विधी पारंपरिक पद्धतीने पार पडले. मंदिर परिसरात ओम नमः शिवायच्या गजराने वातावरण भक्तिमय झाले होते. राज्याच्या विविध भागातून आलेल्या बाह्य भक्तगणांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती या सोहळ्याला लाभली. सकाळी पवित्र स्नान आणि पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर ओम प्रतिमेवर रुद्राभिषेक, विविध अभिषेक विधी, महाआरती आणि प्रवचन असे विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी यशस्वी आयोजनासाठी विशेष मेहनत घेतली. भक्तांसाठी भोजन, प्रसाद, निवास, इतर सोयी सुविधा उत्तम प्रकारे करण्यात आल्या.
दोनशे छप्पन्न महिने जे सलगरित्या आम्ही तशा प्रकारचा हा अभिषेक करतोय आणि आज विशेष योग आहे की विशेष योगामध्ये या ठिकाणी आम्ही जी केलेली जी सेवा आहे या सेवेच्या याच्या ओढीनेच या ठिकाणी गुरुवर्यांचे या ठिकाणी आगमन होणं आणि ह्या आगमनानंतर या ठिकाणी गुरुवर्यांना याच विभागामध्ये असलेल्या जागेच्या विषयी आम्ही एक त्या ठिकाणी विचार मांडणं. गेले आम्ही जवळजवळ आठ ते नऊ महिने विचार मांडतोय. मगाशी तुमचं म्हणणं आलं की तुम्ही नुसते विचार मांडत राहू नका, तर जेणेकरून अंमलात आणण्याचे प्रयत्न करा. खरोखरच गुरुवर तुमचे आशीर्वाद आहेत आणि त्या आशीर्वादानंतर या ठिकाणी आम्ही निश्चितच थोड्याच दिवसामध्ये याची विचारधारा करतोय. आम्ही आमचं कार्यकारी मंडळ बसून आम्ही निश्चितच ती विचारधारा करतोय आणि तेथील जे असलेले जे बांधकामाचा जो विषय आहे तो आम्ही लवकरच हातात घेऊ आणि तुम्हाला घेऊनच त्या ठिकाणी आपण ते तिथलं भूमिपूजन याचे भूमिपूजन आपण करूया. निश्चितच ते परिपूर्ण होईल यात शंका नाहीये. हर हर.
मंडळी या ठिकाणी बघा, दिखावासाठी फोटोसाठी तर सगळेच असतात, पण ह्या ठिकाणी अध्यात्माची ओढ. मी ज्या भागामध्ये आलोय तो भाग दुष्काळ आहे, आमच्या आयुष्याला पूजलेला दुष्काळ आहे आणि त्या दुष्काळातून ह्या भागामध्ये तुमच्यासारखी मंडळी जे चोवीस तास मुखामध्ये कुठलीही गोष्ट न घेता, कुणाची निंदा न करता सकाळपासून संध्याकाळपासून फक्त आणि फक्त ओम नमः शिवाय नाम जप तुमच्या मुखामध्ये असतो.
असल्या मंडळींच्या सगळ्यांच्या सहवासामध्ये आपण दोन मिनिटं जरी घालवले असते तर आपल्या जीवनाचा उद्धार नक्की झाला असता. मी आज माझं भाग्य समजतो की आज जरी मी आंदोलनात जाऊ शकलो नसलो तरी आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये शंभर टक्के आमच्या आंदोलनाला यश प्राप्त होईल अशी माफक अपेक्षा या ठिकाणी करतो. आणि बाबाजी जाता जाता सांगतो की नाशिकमध्ये देखील मी आता पंचवीस तारखेला eknathshinde साहेबांच्याकडे जर त्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर मी नाशिकमध्ये कुंभमेळ्याच्या अगोदर आम्ही एक लाख चौतीस हजार मुलं, म्हणजे त्यातील दहा हजार मुलांना घेऊन मी गोदावरीच्या नदीकाठी ज्या ठिकाणी लाखो संत लाखो महंत अनेक भागातून येऊन त्या गोदावरीच्या नदीमध्ये आंघोळ केल्यानंतर पवित्र होतात आणि आपल्या देहाचा उद्धार होतात. मग आमच्या महाराष्ट्रातील एक लाख चौतीस हजार मुलं जे कामापासून वंचित आहे ते मुलं त्या नदीमध्ये आंघोळ केल्यानंतर पवित्र का होणार नाही? देवाला भेटण्यासाठी अनेक जण प्रयत्न करत असतात, पण जे जिवंत देव आहेत त्यांच्यापर्यंत व्यथा जावी याही पद्धतीची मागणी या ठिकाणी मी करतोय.
Bureau report, S B N Marathi, Jat.